नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोला शासकीय विश्रामगृहातील कंत्राटी कामगारांची ॲडव्होकेट पप्पू मोरवाल यांनी घेतली अचानकपणे भेट. अकोला सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत अकोला शासकीय विश्रामगृहातील कंत्राटी कामगारांची ॲडव्होकेट पप्पू मोरवाल, अकोला शहर प्रमुख शिवसेना यांनी शासकीय विश्रामगृह येथील कंत्राटी कर्मचाऱ्यांची अचानकपणे भेट घेऊन कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या विविध समस्या जाणून घेऊन कंत्राटी कर्मचाऱ्यांना संबंधित ठेकेदाराकडून सध्या नऊ तासाकरिता आठ हजार तर बारा तासाकरिता दहा हजार पगार दिला जात आहे. शासन निर्णयाप्रमाणे कामगारांना प्रतिदिन सहाशे पंच्याहत्तर रुपये रोजाप्रमाणे दर महिना वीस हजार दोनशे पन्नास रुपये मिळायला पाहिजेत, परंतु कामगारांना ते मासिक वेतन मिळत नाही. ठेकेदाराकडून होणारी ही कर्मचाऱ्यांची पिळवणूक संदर्भात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना अकोला जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदन दिले. तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग मंडळचे अधीक्षक अभियंता यांच्याशी चर्चा करून त्यांना सुद्धा निवेदन दिले व कंत्राटी कामगारांना नियमाप्रमाणे त्यांच्या हक्काचे मानधन मिळालेच पाहिजेत असे प्रतिपादन युग बदल मराठीशी बोलताना व्यक्त केले.
काय नाव आहे?
गोपाल जाधव, वाडेगाव.
कुठचे? वाडेगाव. काय म्हणतात?
हाऊस हाऊसकीपिंगमध्ये आहे सर. तीन महिने झाले.
हा हा
ए एका महिन्याचा फक्त पगार भेटला. तो झाला सहा हजार सातशे.
हा हा
स्टार्टिंग मी येत्या वेळी त्यांनी सांगितलं होतं की बा साडेसात हजार हजार प पगार राहील तुमचा, नऊ तास ड्युटी राहील.
अच्छा. हा
तर फक्त सहा हजार सातशेच पगार भेटला सर पहिल्या महिन्याचा. त्याच्यानंतर आता दोन महिने झाले, पगारच नाही भेटला.
हा हा काय म्हणून आहे इथं?
परदेशी काम करतो. रिसेप्शन.
रिसेप्शनवर. किती तास करता काम?
बारा तास.
आठ तासाच्या वर शासकीय नियमानुसार काम नाही करायला पाहिजे किंवा कोणी काम करून नाही घ्यायला पाहिजे. तुम्हाला माहीत आहे का नियम? माहीत नाही. ठेकेदाराचं नाव काय तुमच्या? पगार किती आहे तुम्हाला? आठ हजार एकशे पन्नास रुपये तुम्हाला ऑनलाईन भेटतात, बाकी काही कॅश भेटत नाही. बरोबर आहे? बारा तासाचे.
संतोष पाटील नाव आहे सर माझं.
हा
अं, मी हाऊसकीपिंगचं काम करतो आणि मला साडेसात हजार रुपये पे पेमेंट आहे.
हा अच्छा.
नऊ तास ड्युटी आहे माझी.
किती महिन्यापासून आहे?
दोन दोन वर्ष झालं मला जवळपास.
दोनच वर्ष झाले.
हां, दोन वर्ष जवळपास झाले.
अजून कोण राहिला का? पूर्ण नाव सांग.
पूर्ण अर्जुन मारुती वाघमारे, हिंगोली.
कुठचे प्रॉपर? हिंगोलीवरून आले का? अच्छा. काय पगार आहे इथं?
मला आता बारा हजार रुपये.
मला वाटते की बा बारा हजार भेटतात.
म्हणजे अकरा पी एफ कटून दहा हजार.
पी एफ भरते का ठेकेदार?
हो.
भरते का पी एफ?
हो.
काही रिसिप्ट वगैरे भेटते का त्याचं? काही चार्ट वगैरे काही भेटते का भरल्याचं?
नाही, तसं काही नाही, तसं काही नाही.
काहीच भेटत नाही. बर, बारा हजार रुपये पगार आहे तुम्हाला. आणि किती तास नोकरी करता?
तसे बारा तास, चौदा तास होऊ शकते.
बारा तास, चौदा तास करतात.
चौदा तास होऊ शकते.
दोन्ही ड्युट्या करतात, सुपरवायझरी करतात आणि हाऊस हाऊस किपिंग करतात. ठीक आहे. पगार बारा हजार रुपये. कुणाल,
पाटील.
कुणाल पाटील.
कितने सालों से है पर?
मैं सात महीने.
सात महीने से. पगार कितनी है तुम्हारी?
सात हजार.
सात हजार रुपये. क्या क्या करके यहाँ पर?
House keeping.
House keeping का. कितने घंटे काम काम करना पड़ता है?
नऊ घंटा.
नौ घंटे काम करना पड़ता है. आपको मालूम नहीं क्या कि नियम के हिसाब से आठ आठ घंटे के ऊपर काम नहीं कराना करके पता है? और जो आपकी पगार जो मिलती है, वो सिर्फ ऑनलाइन मिलती है आपको? आठ ही मिलती है कि आपको सात मिलती है? आज अचानकपणे मी शासकीय विश्रामगृह इथे आलो असताना पाहिलं की काही लोकांनी मला तक्रारी केली. इथच्या कंत्राटी जे कामगार आहेत त्यांनी मला सांगितलं की आम्ही दहा ते पंधरा पंधरा तास इथे काम काम करतो, परंतु नियमाप्रमाणे मिनिमम वेजेस ॲक्ट अनुसार आम्हाला जे पगार मिळायला पाहिजे ते पगार इथं ठेकेदार आम्हाला देत नाही आणि आमची पिळवणूक करतो. अशा मी इथे सर्व जे कर्मचारी त्यांच्याशी भेटून विचारपूस केली असता मला असं माहीत पडलं की चाळीस ते पन्नास वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून इथे कर्मचारी कार्यरत आहे, परंतु आता ठेकेदारी पद्धतीमुळे या कं कंत्राटी कामगारांची जे पिळवणूक होत आहे, त्यांना पगार जे आहे आठ ते दहा हजार रुपये मिळत आहे. वास्तविक पाहता नियमाप्रमाणे त्यांनी एकवीस वीस ते एकवीस हजाराच्या वर यांना पगार मिळायला पाहिजे. आता यांनी माझ्याकडे प्रश्न मांडलेला आहे, विविध प्रॉब्लेम त्यांचे मांडलेले आहे. मी या आधी सुद्धा जे आहे आपले सार्वजनिक बांधकामचे जे आहे अधिकारी त्यांच्यासोबत मिळून जे आहे आणि आपल्या महाराष्ट्राचे ला लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यासोबत सुद्धा संवाद साधलेला आहे आणि त्यांना जे आहे याबद्दल कळवलेलं आहे. निश्चितच या सर्वांसोबत जे आहे शिवसेना शिंदेगट जे आहे ते त्यांच्यासोबत आहे आणि कोणत्याही अन्यायाला जे आहे आम्ही सहन करणार नाही आहे. याच्यामध्ये तत्काळ यांना जे आहे यांनी यांची जे काही अडीअडचणी असेल निश्चितच आपण मार्गी लावू.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.